शासनाकडनं कळकळीची विनंती आहे की हे जे कामगार रात्रंदिवस काम करत आहेत, तर त्यांच्या पद्धतीने तुमच्या सहकार्याने, तुमच्या अधिकाऱ्यांनी त्यांची कुठल्या ज्या गोष्टी आहेत त्यांनी कृपा करून त्यांना सहकार्य करावं. हे सगळे आहेत ते खरे खरे फायटर आहेत हे सगळे. ह्यांनी आपत्कालीन जी मदत केली आहे ते कुणी करू शकत नाही. पोरं बाळं घरी ठेवून, सगळ्यांना ठेवून उपाशी तापाशी पोटी हे सकाळी आलेले आहेत आणि ह्यांच्या कार्यामुळे बऱ्याच काय गोष्टींचा जीव हानीत असेल, बरंच काय नुकसान झालं असेल.
नमस्कार, मी पुणे महानगरपालिका वारजे करवीरनगर क्षेत्रीय कार्यालयामधून आरोग्य निरीक्षक राजेश आहेर. सतत परवा दिवशी झालेल्या अतिवृष्टीमुळे पुणे धावडे या कृष्णा सोसायटीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलं आणि वरचा एक खालचा एक पार्किंग आणि तळमजला हा पूर्ण पाण्याखाली गेला असल्याने इथे मोठ्या प्रमाणात गाळ, चिखल आणि खूप मोठा कचरा इथं पाण्यामध्ये वाहून आला आणि साचला गेला. तर आपल्या पुणे महानगरपालिकेच्या कंत्राटी सेवक आणि कायमसेवक तसेच कंत्राटी सेवकांचे सुपरवायझर या सगळ्यांनी इथे येऊन सकाळपासून ते कामाला झुकलेले आहेत आणि गेली 2 दिवस ते अथक परिश्रम करून या सोसायटी क्लीन करून द्यायचं काम करत आहेत.
त्याचबरोबर त्यांचे सहकारी खरात साहेब, भीमराव खरात, तुम्ही काय सांगू शकता?
यमराज खरात.
यमराज खरात, सॉरी. बोला सर.
सर, पूर्ण आपल्या सोसायटीला तर ज्ञात आहे की जेव्हा पाणी या ठिकाणी साठलेलं होतं तेव्हा मला समजल्यानंतर मी पहिल्यांदा या ठिकाणी आलो. आपल्या बिल्डिंगमधील सर्व रहिवाशांना संपर्क साधला, त्यांना काही अडचण आहे केव्हा नाही आहे असे मी त्यांना विचारणा केली. विचारणा केल्यानंतर त्यांना मी माझ्या जे वरिष्ठ साहेब आहेत, आपले वारजे करवीरनगर क्षेत्रीय कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त आपले नायकल साहेब यांना मी माझ्या मेसेजद्वारे असा एक मेसेज पाठवला की या ठिकाणी भरपूर पाणी पार्किंगमध्ये साठलेलं आहे आणि या ठिकाणी राहणाऱ्या बिल्डिंगमधील रहिवाशांना बाहेर निघता येत नाही आहे, तरी या ठिकाणी त्वरित त्वरित व्यवस्था ही चांगल्या पद्धतीने होणं गरजेचं आहे असं मी माझ्या वरिष्ठांना सांगितलं आणि त्यानंतर माझे वरिष्ठ येऊन या ठिकाणी पाहणी केली, लोकांशी संपर्क साधला. त्यानंतर आमचे जे काय पाणी साठल्यानंतर जो काय गाळ साठलेला होता, पाणी साठलेलं होतं, ते महानगरपालिकेच्या माध्यमातून नायकल साहेबांनी आदेश दिला, त्या पद्धतीने आम्ही पाणी काढण्याचं काम केलं. शिवाय जो काय गाळ साठलेला होता तो गाळही काढण्याचं काम आपल्या कामगारांनी, आम्ही सगळ्यांनी केलं.
तुमचे कामगार किती होते सध्या आलेले?
जवळजवळ आमचे कामगार आपले 25 ते 30 कामगार आहेत. त्या कामगारांच्या मदतीने आम्ही पूर्ण गाळ काढण्याचं काम आणि पाणी काढण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि सोसायटी स्वच्छ करून देणं हे.
झालं तुमचं? ओके.